प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MAERS M I T Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. संपूर्ण चौदा वर्षांच्या वनवासामध्ये प्रभू श्रीरामांनी केवळ तीन प्रश्न ऋषींना विचारले. ते तीन प्रश्न कोणते? ऋषी अगस्त्य यांना राक्षस मारण्याचे मंत्र, वाल्मिकींना राहण्याचे ठिकाण, तर ऋषी भारद्वाज यांना जाण्याचा रस्ता. हे पाहूयात आपण आजच्या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
रामचंद्र प्रभू, लक्ष्मणजी, सीतामाता आणि गुहकजी एक रात्र भारद्वाजजीच्या आश्रमामध्ये विश्राम करतात. प्रातःकाळी स्नानादी कर्म आटोपलं आणि रामचंद्र अति विनयानं, अति नम्रतेनं भारद्वाजजीला म्हणाले, बाबा जाने का रस्ता बताओ. आपण संपूर्ण चौदा वर्षाच्या वनवासाचं चिंतन करा बद्दरजी. रामचंद्रांनी तीन ऋषीला चौदा वर्षात तीन प्रश्न विचारले. एक प्रश्न अगस्तीजीला, एक प्रश्न वाल्मिकीजीला, एक प्रश्न भारद्वाजजीला. संपूर्ण चौदा वर्षामध्ये प्रश्नही वेगवेगळे आहे. अगस्तीजीला प्रश्न विचारला ते राक्षस मारण्याचे मंत्र, वाल्मिकीजीला प्रश्न विचारला राहण्याचं ठिकाण, भारद्वाजजीला प्रश्न विचारला सेठजी जाण्याचा रस्ता. रस्ता भारद्वाजजीलाच का विचारला? अरे जगाला रस्ता दाखवणारा आणि रस्ता सांगणारा हा भगवान आहे. आज भारद्वाजजीला रस्ता विचारतो. याचं कारण आहे, भारद्वाजजीचा आश्रम अण्णा त्रिवेणी संगमावर आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती म्हणजे आपली प्रयाग आक्का. हं?
भारद्वाज मुनी बसही प्रयागा. आले का नाही आकाचं नाव? भारद्वाज मुनी बसही प्रयागा. गुप्त सरस्वती आहे, यमुना आहे आणि गंगा आहे. रामेश्वरजी ह्या तीन नद्यांची नावं सर्वांना माहिती असली तरी गंगा भक्ती आहे, यमुना कर्म आहे, सरस्वती ज्ञान आहे. नाना ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीन मध्ये ज्या महात्म्याचा हातखंडा असतो साधकाने रस्ता त्याला विचारायचा असतो. एका एकात निपुण असणाऱ्याला जर विचारलं तर ते दुसऱ्याची उपेक्षा करू शकतं. ज्ञानामध्ये प्रवीण असेल तो भक्तीची उपेक्षा करतो. उसमें क्या रखा है? ताली बजाना, कीर्तन सुनना और हरिपाठ में नाचना. अरे दुनिया में ज्ञान ही श्रेष्ठ आहे. जे ज्ञानात प्रवीण ते भक्तीची उपेक्षा करेल, भक्तीत प्रवीण आहे ते कर्माची उपेक्षा करेल. म्हणून तिन्हीमध्ये ज्याचा हातखंडा आहे, एका एकाला एक एक विचारलं तर पदरात काही पडत नाही. एक मिनिट घेतो आपला. रस्त्याच्या काठाला एक बंगला, कल्पना करा. बंगल्याची दारं उघडी आहे, मुख्य दाराच्या पुढे लिहिलाय अंदर जाओ. एकानं तेवढंच वाचलं ना आत गेलं. पुढे लिहिलंय आगे बढो, पुढे सरकलं. जिना होता, उपर जाओ, पुढे वर गेलं, तिथे लिहिलं होतं आगे बढो, वरच्या मजल्यावर पुढे गेलं, तिथे जिना होता. नीचे उतरो, खाली उतरलं, खालच्या मजल्यात आलं, तिथे बोर्ड होता पिछे मोड, उलट फिरलं, बोर्ड होता आगे बढो, आगे बढो, आगे बढो. तिथे आलं ज्या दरवाजातून आत गेलं होतं पहिल्यांदा, आणि त्या दाराच्या पाठीमागं मोठ्या अक्षरात लिहिलं होतं इधर उधर काय को भटकताय, बाहेर निघलो. तेवढं वाचलं आणि पुन्हा डांबरी रोडवर आलं. मी का सांगतो, एका एकाला जर एक एक विचारलं तर पदरात काही पडत नाही, रिकाम्या हाताने यावं लागतं. म्हणून ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीन मध्ये ज्याचा हातखंड आहे रस्ता साधकाने त्याला विचारायचा आहे. म्हणून रामचंद्र प्रभू रस्ता विचारतात भारद्वाजीला, बाबा जाने का रस्ता बताओ. भारद्वाजीने आपल्या शिष्यांना आवाज दिला, पन्नास आले, बाकीचे दारे अभ्यास करा, चार थांबा. चारच शिष्य थांबवले. मुनी बटू चार संग तब दीने. चार शिष्यच का अण्णा? चार शिष्य ही चार वेदाचं प्रतीक लक्षात ठेवा. ब्राह्मण काका, कोणताही महात्मा, कोणताही ऋषी, कोणताही साधू, कोणताही रस्ता सांगेल तो वैदिक रस्ता. वेदमार्गे मुनी गेले, त्याची मार्गे चालिलो. वैदिक.
आता कितीतरी रस्ते तयार झाले पदरचे, स्वतंत्र दुकान मांडतात न पुन्हा सांगतात यही पंथ श्रेष्ठ है. अरे असे किती उदयाला आले न गेले भाऊ. हा वैदिक, कोणाला किती बाता मारू द्या रामेश्वरजी, ज्ञानोबा तुकोबा सारखे संत नाही, गाथा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही आणि वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही. कारण जिथे भेदाला थारा नाही, असा एकही समाज नाही की ज्याच्यात वारकरी संत नाही. ज्ञानेश्वर महाराज ब्राह्मण समाजाचे, नरहरी महाराज सोनार समाजाचे, सावता बाबा माळी समाजाचे, सेना महाराज नावी समाजाचे, तुकाराम महाराज कुणबी समाजाचे, नामदेवराय सिंपी समाजाचे, रोहिदास बाबा चर्मकार समाजाचे, चोखोबाराय बौद्ध समाजाचे. अरे याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेना नावी जाण विष्णुदास. वैदिक रस्ता जिथे भेदाला थारा नाही. यारे यारे लहान थोर याती भलते नारे नर, करावा विचार न लगे चिंता कवणासी, सकळासी येथे आहे अधिकार. चार शिष्य रस्ता दाखवायला खूप दूरपर्यंत आले. एवढी वेळ आपल्याकडे नाही आणणार. हा प्रसंग डोळापुढे आणा. तिथून चार शिष्य आणि गुहकजीला वापस केलं प्रभूने. गुहक म्हणजे तो भिल्लांचा राजा प्रभूला सोडायला आला होता. जाओ गुहक. गुहक रोने लग गया, भगवान और मुझे सेवा करने दो, आपकी झोपड़ी बनेगी, आनंद मिलेगा कि मालिक की व्यवस्था हो चुकी तो स्वयं चला जाऊंगा. अरे मुझे चौदह साल रुकना है, जाओ संसार देखो. वापस केले पाच, चार शिष्य आणि गुहक. आता तिघे, इथून दिसेल तुम्हाला रामचंद्र, लक्ष्मणजी आणि सीता माता. अण्णा यमुना माई लागली आणि रामचंद्र प्रभूंनी यमुना यमुना माईला नमस्कार केला, हात जोडले, शेठजी नमस्कार केला आणि रामचंद्राचं रडणं सुरू झालं. पायी चालण्याचा पहिला दिवस, शृंगवेरपूरपर्यंत रथ होता, तिथून नाव होती, आता पायी. आणि पहिल्या दिवशी भगवान रडू लागले यमुना माईला नमस्कार करून. सीता आणि लक्ष्मणजी दोघेही चिंतातूर झाले. आणि सहज आहे हे, आपले अनुभव असतील. जर कुटुंब प्रमुख रडू लागला सेठजी तर बाकीच्या परिवारावर आपोआप परिणाम होतो. नातू जेवत नाही, सुना जेवत नाही, मुलं जेवत नाही, म्हातारी जेवत नाही, रडत बसले खोलीत, काय झालं सांगत नाही, सगळ्या कुटुंबावर परिणाम होतो. कुटुंब प्रमुख रडला तर. अरे तो जगाचा बाप, परिणाम सीता आणि लक्ष्मणजीवर. विचारायचं कोणी? प्रभूचं रडणं सुरू आहे. सीतामाईनं इशारा केला लक्ष्मणजीला, पूछो ना, तबीयत बिगड़ गई क्या, क्या तकलीफ है सरकार को? लक्ष्मणजी जवळ आले, भैया तबीयत बिगड़ गई? नहीं लखन. तो रो रहे क्यों? मग तो हुंदके देऊन रडू लागले ब्राह्मण काका. भैया पहले ही दिन आप ऐसे रोने लग गए तो चौदह साल मेरा और भाभी का क्या होगा, हमें कौन संभालेगा भैया? अगर आपको रोने का कारण बताया लखन तो अच्छा नहीं लगेगा, मैं नाराज नहीं हूंगा भैया. तो देखो लखन, आज माँ जमुना का पानी देखा ना, हाँ, मुझे भरत की याद आई. ऐसा ही श्याम वर्ण वाला मेरा भरत है. अयोध्या छोड़ी तो भरत की मुलाकात नहीं हुई. और बुरा मत मानो लखन, इतना ही मेरा भरत निर्मल है जितना जमुना का जल निर्मल है. जरा विचार करा, सगळे जग म्हणतं ज्या भरतामुळे राम वनवासात गेला अण्णा, तो पहिल्या दिवशी भरताच्या आठवणीनं रडतोय. यमुना पार केली, रामचंद्रजी लक्ष्मणजी सीता माता आगे राम लखन मुनी पाचे तापस बेस बिराजत काचे उभय बिचित सेव सिय सोबती कैचे जीव ब्रह्म बिच माया जैसे. सर्वात पुढे रामचंद्र आहे, त्यांच्या मागे मागे सीतामाई चालतात, त्यांच्या मागे लक्ष्मणजी आहे. मोठ्याच्या कृतीमध्ये मोठा अर्थ असतो. काही काही असांप्रदायिक मंडळी विचारतात, रामेश्वरजी एक प्रश्न विचारू का बुवा? जसा बुवा त्याच्याकडे दोन चार महिने शिकायला होता, एवढ्या रगेलीत विचारतोय. काय तुमचा विठोबा तुमचा आणि तुझं आणि विठोबाचा काय बांधावून भांडण नाही का? बरं आमचा काय कमरेवर हात ठेवून का उभा आले का? त्यानं त्याच्याच कमरेवर ठेवले, तुला काय तकलीफ आहे? नाही पण आमच्या मते फुकट्या तुझं मतच नाही मागत आमचा विठोबा, बिनविरोध उभा अठ्ठावीस युग झाले. नाही पण विवेकानंदांसारखे हात गुंडाळून असता तर? अरे मोठ्याच्या कृतीमध्ये मोठा अर्थ असतो. आमचा पंढरीचा राजा कमरेवर हात ठेवून का उभा? आलेल्या लाडक्या वारकऱ्यांना सांगतो, आला आता नाही काळजी करायची का? आता भवसागराचं पाणी फक्त तुम्हाला कंबरभर आहे. कटी ठेवून या हात जना दावितो संकेत आणि भवसिंधूचा अंत इतुलाची, हे आपल्या लाडक्या वारकऱ्यांना सांगण्यासाठी करकटावरी ठेवून या.
ज्ञान आणि कर्म यामध्ये ज्या महात्म्यांचा हातखंडा असतो साधकाने त्यालाच आपला रस्ता विचारावा, हेच आजच्या रामकथेतून आपण शिकलो. भेटूयात अशाच एका नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. जय श्रीराम.
मुझे को तू क्या ढूंढे बंदे, अरे मैं तो तेरे पास में, ना मैं मस्जिद ना मैं मंदिर ना कभी कैलाश में.
हरिदेखन मैं गया पहुंचा हरिद्वार, पग थके हरि ना मिला, हरि था मेरे द्वार.